नमस्कार, मी डॉक्टर बाळासाहेब भोसले, भिगवण. आपण भिगवण स्टेशनला इथं अं, ब- आपले भरत सूर्यवंशी साहेब हे मुंबईला पी आय होते. तर आपण त्यांच्या मिसेससाठी समर्थ अं, समर्थ सक्सेस आर्थोचं एक महिन्यापूर्वी त्यांना आपण हे किट दिलं होतं. तर एक महिन्यापूर्वी त्यांना काय आजार होता आणि त्या आजार कंबरदुखी, मानदुखी होती. आता तेच त्यांच्या तोंडाने सांगते की त्यांना किती फरक पडला ते सांगा बस.
मला हे औषध घेतलंय एक महिना झाले, पण इतका फरक पडलाय. माझी पूर्ण अशी वाकली होती, मला स्वयंपाक करता येत नव्हतं, भांडी घासता येत नव्हतं, काम करता येत नव्हतं, रडायला येत होतं. आता हे औषध घेतल्यापासून मला एक महिन्यात इतका फरक पडलाय की अक्षरशः मला आता उठता येते, काम करता येते, बसता येते. एवढं मला ह्या औषधाने फरक पडलाय.
अतिशय चांगला फरक पडलेला आहे.
अतिशय चांगला फरक पडलाय.
साहेबांची माझी मुलाखत झाली ती साहेब म्हणले कसले असा असा मा- आमच्या म्हणजे मिसेसला प्रॉब्लेम आहे, तर तुम्ही येऊन ते औषध द्या. आता औषध दिल्यानंतर त्यांना
भरपूर दवाखाने केले मी.
परत आता दुसरं पॅकेट्स आम्ही मागवलंय.
आता परत दुसरं पाकिट मागवले आम्ही. एवढं औषध घेऊन आम्हाला इतका फरक पडला, अजून एक महिने मी घेणार औषध.